तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
37 वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सरकारी कन्नड उच्च प्राथमिक शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक श्री एमडी मुल्ला यांचा सेवानिवृत्ती निमित्त सत्कार. निपाणीतील सरकारी कन्नड उच्च प्राथमिक शाळा नंबर 1चे मुख्याध्यापक श्री एमडी मुल्ला यांचा निवृत्तीनिमित्त शाळेतर्फे सत्कार करण्यात आला. या सत्कार समारंभाच्या प्रारंभी दीप प्रज्वलन करण्यात आलं. सरस्वती पूजन करून सर्व उपस्थित मान्यवरांचे गुलाब पुष्प व श्रीफळ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी श्रीमती शास्त्री मॅडम यांनी मुल्ला सरांचा परिचय करून दिला. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत एमडी मुल्ला दाम्पत्याचा शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतर्फे छोटीशी आठवण म्हणून भेटवस्तूही देण्यात आली. या प्रसंगी एसडीएमसीचे अध्यक्ष श्री सत्याप्पा चिंगळे, सर्व सदस्य, शिक्षक वर्ग, पालक, विद्यार्थी, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, अधिकारी वर्ग उपस्थित होते. 5 सप्टेंबर शिक्षक दिनी निपाणी शिक्षणाधिकारी कार्यालयाच्या वतीनं राजा शिवछत्रपती सांस्कृतिक भवनात आमदार शशिकला जोल्ले व क्षेत्र शिक्षणाधिकारी निपाणीच्या सौ महादेवी नाईक यांच्या हस्ते एमडी मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला. तसेच व्हीएसएम शाळा, कन्नड शाळा कुर्ली, मराठी शाळा शिरगुप्पी, KLE B.Ed college, KSG मेवा संघटना व अरफात मुस्लिम कमिटीतर्फे मुख्याध्यापक मुल्ला यांचा सत्कार करण्यात आला. सत्कारमूर्ती मुख्याध्यापक मुल्ला यांनी आपल्या 37 वर्षाच्या सेवेतील बरेच अनुभव सर्वांना सांगितले. आपल्या मनोगतामध्ये आपल्या भावना व्यक्त करून सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमाला चिकोडी डीडीपीआय कार्यालयातील पर्यवेक्षक विजय कांबळे, डाईट ऑफिसर चिकोडीचे Mulla sir, Divate sir, Nipani CRC Mahendrakar madam, scout गाईडचे प्रमुख लोकरे सर, तालुका सरकार नोकरी संघाचे सदस्य बापू शितोळे, एसडीएमसी अध्यक्ष सत्याप्पा चिंगळे यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्री मुल्ला सरांसोबतचे अनुभव, आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास Chandrakant Kabure, Sandeep Hegde, Jamadar sir, Chavan sir, Shitole sir, scout गाईडचे प्रमुख Lokare sir, Galbi madam, Mane madam, SP Shastri, RS Narayankar, HA Bandar, VP Dodmani, Nita Chaudhari, Vidya Kaladgi, Anita Walikar, Nanda Kamble, Tarbej Pathan, Dasharath Balugade, Dilip Kumar Kengare, Amit Kamble, Savita Rajput, Shubhangi Karande, Archana Kamble, Hina Banikari, Shubhangi Kabure, Jyotiba Shelke, Javed Makandar, Prithviraj Pol, Savitri Kalyankar, Mahantesh Kamte, Shrishailya Chaudhari आदी उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.